म्हणून गाढवाला गुळाची चव कळणार नाही, तसं या लोकांना हे नकारात्मक वृत्तीचे, विषमतावादी, द्वेषवादी असे हे लबाड अनैतिक मानसिकतेचे लोक आहेत. त्यांची विचारसरणी ती आहे. यांना नैतिक विचार विवेकवादी व्यक्ती कसा सहन होईल? म्हणून बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेऊ नका आणि देवाचं नाव घ्या, यांचे ब्राह्मणी देवांचे नावं घ्या, काल्पनिक असं यांचं मत आहे. तर कुठलं तरी षडयंत्र असणारे Amit Shah सारखा माणूस, षडयंत्री माणूस जर अशा सेन्सिटिव्ह पद वातावरणामध्ये बाबासाहेबांना जाहीर विरोध करतोय संसदेत, तर काहीतरी मोठं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. मी विरोधकांना सावध करेल की यांच्या या षडयंत्रामध्ये तुम्ही भुलून जाऊ नका. Be careful. कोणतं मोठं काहीतरी येणार आहे ते बघा, मोठं काहीतरी प्रकरण येणार आहे. त्याच्याशिवाय Amit Shah, Narendra Modi सारखे लोक, आर एस एस सारखे लोक अशा गोष्टी करत नाहीत. विचार केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी अशा ते तुम सोडत नाहीत. त्यामुळे देशाने सुद्धा सावध राहायला पाहिजे. नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, आपल्या देशाचे गृहमंत्री, पूर्वी तडीपार असलेले आणि जस्टिस लोयांच्या संशयास्पद संशयास्पद मृत्यूमध्ये सुद्धा त्यांच्याकडे एक संशयाची सुई त्यांच्याकडे सुद्धा अजूनही आहे. आणि अनेक दंगली देशामध्ये ज्या घडल्या आहेत, अनेक जे वाईट कामं झालेले आहेत, नीच कामं झालेले आहेत, त्याच्यामध्ये देखील ज्यांच्यावर संशयाची सुई अजूनही उठलेली नाही त्यांच्यावरून, असे Amit Shah. हे Amit Shah म्हणजे गुजरातमध्ये एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी गोळा केला प्रकरणी यांना तडीपार केलं गेलं होतं. यांना नरेंद्र मोदींच्यासाठी जी मुलगी होती, जिच्या मागे गृह खातं लागलं होतं, त्यावेळेला हा मधला जो माणूस त्यांच्या मागे लागला होता, ज्याच्या ऑडिओ रेकॉर्ड्स आजही आहेत, सुप्रीम कोर्टात ही केस गेलेली आहे, त्या ते म्हणजे Amit Shah. <clears throat> तर ह्या माणसाने बाबासाहेब आंबेडकरांविषयी अत्यंत निंदनीय असं स्टेटमेंट केलं संसदेमध्ये. त्याचा पर्पज मला माहीत नाही या स्टेटमेंट करण्याचा. मला असं वाटतं की अदानी प्रकरणावरून लक्ष विचलित व्हावं, किंवा आता हे जे वन नेशन वन इलेक्शनमध्ये जे आता नाचक्की ओढवली आहे bjp वर, त्यांचे बहुमतापर्यंत सुद्धा मत त्यांना त्या संसदमध्ये विधेयक मांडण्यासाठी मिळालेलं नाही आहे. दोनशे बहात्तर पण मिळाले नाहीत, दोनशे एकोणसत्तरच मिळाले आहेत. त्याच्यामुळे हे विधेयक टू थर्ड मेजॉरिटीने पास होणं शक्यच नाही आहे. आणि अशा अनेक गोष्टी सुरू आहेत. या सगळ्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे स्टेटमेंट केलं आहे का, की जेणेकरून सगळे जे आहेत विरोधक आणि देशातले लोक आणि मीडिया, सोशल मीडिया सगळा हा या मुद्द्यावर Amit Shah ला टार्गेट करेल आणि बाकीचं सगळं विसरून जाईल. कारण हे काही करू शकतात, हे संघी मानसिकतेचे षडयंत्री लोक आहेत हे. तर बाबासाहेबांचं नाव इतक्या वेळा घेण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर सात वेळा स्वर्ग मिळाला असता.
आता कोणता देव, त्याचं कोणतं नाव नाव घ्यायचं आणि इतक्या वेळा देवाचं नाव घेतलंय तर मग Amit Shah ला स्वर्ग मिळाला आहे का, जागा फिक्स झाली आहे का, की हा देह सोडल्यावर स्वर्गात आता फिक्स जागा मिळाली आहे का, सदेह जाणार आहे तिकडे स्वर्गामध्ये वैकुंठाला, हे Amit Shah ने क्लिअर करावं। मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवांना गाढवाला गुळाची काय चव। म्हणजे ज्याला ज्यातलं समजत नाही त्याला ते किती पण जर आपण त्याच्या पुढे मांडून दिलं तर त्याला ते तर समजतच नाही, त्यातलं ते चालतच नाही। तर गुळ गोड असूनही त्यांना काही उपयोग नाही गुळ देऊन, असा हा प्रकार आहे। तर हे संविधानाला न मानणारे मनुस्मृतीचे सेवक आहेत हे आणि मनुस्मृतीच्या संस्कृतीचे समर्थक असलेल्या या लोकांना संविधानाचा जो निर्माता आहे, संविधानाचा जो शिल्पकार आहे त्याच्याबद्दल काय गोडवा निर्माण होणार आहे? यांचं आयुष्य मनुस्मृतीच्याच गोडवे गाण्यामध्ये जाईल, कारण हे वाचणारच नाहीत, मनापासून संविधान बघणारच नाहीत, त्यामुळे त्यांना कळणारच नाही, लक्षात घ्या। तर हे आरक्षण विरोधी आहेत, यांना आरक्षणाचं महत्त्व काय आहे, आरक्षण कशासाठी आहे, आरक्षणातून जे प्रतिनिधित्व न मिळालेले जे घटक आहेत यांना काय फायदा होतो, हे त्यांच्या अंगाने बघणारच नाहीत, त्यामुळे त्यांना कळणारच नाही। हे समता न मानणारे चातुर्वर्ण्याचे समर्थक असे विषमतावादी लोक आहेत, यांना समतेचं महत्त्व कळणारच नाही। हे न्यायाला न मानणारे असे लोक आहेत, हे पैशाच्या जोरावर सामदाम दंडभेद खोटं पसरवून त्याचं जाहीर समर्थन करून हे न्याय करून घेणारे लोक आहेत। हे न्यायाधीशाला घाबरवणारे, न्यायाधीशाला विकत घेणारे। आणि Amit Shah च्या केसमध्ये जी एक्स्टॉर्शनची जी केस होती तिच्यात तर जस्टिस लोया हे संशयास्पद मृत्युमुखी पडलेत। याच्यावर पुस्तक आहे हू किल्ड जस्टिस लोया म्हणून, त्यांचा मर्डर कसा संशयास्पद झाला याच्यावरचा डिटेल देणारं पुस्तक आहे. असे न्यायाला न मानणारे लोक, न्यायाधीशांच्या फायली तयार करून त्यांच्यावर त्यांना ब्लॅकमेल करून आपल्याला हवा तसा न्याय करून घेणारे लोक। बाबरी मस्जिद अयोध्या अयोध्येचं राम जन्मभूमी प्रकरणात सुद्धा न्याय त्यांना हवा तसा दंडुक्याच्या जोरावर करून घेणारे आणि न्यायाधीशाला रिटायरमेंट झाल्यानंतर राज्यसेवेचं प पद देणारे हे लोक आहेत. यांना न्याय कसा कळेल, समता कशी कळेल, यांना संविधान कसं कळेल, यांना बंधुभाव कसा कळेल? कारण हे <clears throat> Maratha विरुद्ध माळी, धनगर, वंजारी अशी लढाई लावतात हे महाराष्ट्रामध्ये. गुजरातमध्ये पटेल विरुद्ध गैर पटेल, हरियाणामध्ये जाट विरुद्ध गैर जाट, यू पी बिहारमध्ये यादव विरुद्ध गैर यादव, असे हे बंधुभाव नष्ट करणारा हा गट आहे आर एस एसचा. त्याचे हे कार्यकर्ते आहेत, त्याचे हे प्रॉडक्ट आहेत. यांना बंधुभाव कसा कळेल? बाबासाहेबांचा जो दूरदृष्टी होती बंधुभावासाठी, स्वातंत्र्यासाठी, समतेसाठी, ही आरक्षणासाठी, प्रतिनिधित्वासाठी, यांना कशी कळेल? गाढवांना गुळाची चव कळत नाही तसं या लोकांना हे महत्त्व कळणारच नाही. बाबासाहेब आंबेडकर हे सत्यवादी होते.
सत्यावर त्यांचा विश्वास होता. कधी बाबासाहेब खोटं बोलल्याचं एक उदाहरण द्या की बाबासाहेबांनी एखादी गोष्ट खोटं बोलले जाहीर, की त्यांना माहीत होती की ही गोष्ट खोटं आहे आणि त्यांनी ती सांगितली, असं एक उदाहरण द्या. आणि हे आर एस एसचे लोक बघा, यांच्या उत्पत्तीपासून ते आतापर्यंत हे खोटं बोलत आलेले आहेत. ठासून खोटं बोलतात, रेटून खोटं बोलतात, पुन्हा पुन्हा खोटं बोलतात की लोकांना खरं वाटायला लागावं असं. यांची जुनी ब्राह्मणवादी प्रथा आहे. यांनी बुद्धाला सुद्धा अवतार ठरवलेलं आहे, इतके लबाड आहेत ते. त्यांचे हे पाईक आहेत. यांना सत्यवादी बाबासाहेब आंबेडकर कसे कळणार? गाढवाला गुळाची चव कशी कळेल? नैतिक बाबासाहेब नैतिक होते, त्यांनी कॉम्प्रोमाइजच नाही केले नैतिकतेशी. हे जागोजागी कॉम्प्रोमाइज करणारे अनैतिक लोक आहेत. हे अनैतिकतेतून हे सरकार स्थापन करतात, अनैतिकतेतून हे न्यायालयाकडून न्याय करून घेतात, अनैतिक पद्धतीने हे इंडस्ट्रियालिस्ट लोकांचे कामं करतात, अनैतिक पद्धतीने पक्ष फोडतात, अनैतिक पद्धतीने पैसा कमवतात. नोटबंदीमध्ये Amit Shah चं नाव आलेलं आहे, गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा कमवला म्हणून. अनैतिक पद्धतीने इलेक्ट्रल बॉन्डमधून यांनी पैसे कमवलेले आहेत. आर एस एसला कार्यालय बांधून दिले, भाजपला कार्यालय बांधून दिले, अदानीकडून अनैतिक पद्धतीने पैसा घेतात, त्याला कॉन्ट्रॅक्ट देतात. असे हे अनैतिक लोक आहेत. यांना बाबासाहेबांसारखा नैतिक माणूस कसा पचेल? बाबासाहेब हे सायंटिफिक टेम्परामेंटचे व्यक्ती होते. त्यांनी संसदेमध्ये संविधानामध्ये संविधानाचा ॲटिट्यूड हा सायंटिफिक टेम्परामेंटचा असावा असं सांगितलंय. हे दैववादी, अवतारवादी असे लोक आहेत, हे ब्राह्मणवादी, मनुवादी. त्यामुळे हे देवदेव करा सांगतायत आपल्याला. हे देवदेव करून यांचं काही भलं झालं असेल तर हो, ते बिझनेस करून देवाच्या नावाने, देवाने काही भलं केलं असं तर कुठे काही दिसत नाही. देवाच्या नावाने यांनी जे धंदे केले, बिझनेस केले, दंगे केले, सत्ता प्रस्थापित केल्या, राज्य केलं, अनैतिकता केली, यातून यांचं भलं झालं तात्पुरतं सांसारिक जीवनातलं. परंतु इतरांचं कोणाचं भलं झाल्याचं काहीच उदाहरण नाही. त्यामुळे यांना विज्ञानवादी, तर्कवादी, विवेकवादी, मानवतावादी असे बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं संविधान ह्याचा तिटकारा आहे. म्हणून गाढवाला गुळाची चव कळणार नाही, तसं या लोकांना हे नकारात्मक वृत्तीचे, विषमतावादी, द्वेषवादी असे हे लबाड अनैतिक मानसिकतेचे लोक आहेत. त्यांची विचारसरणी ती आहे. यांना नैतिक विचार, विवेकवादी व्यक्ती कसा सहन होईल? म्हणून बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेऊ नका आणि देवाचं नाव घ्या, यांचे ब्राह्मणी देवांचे नावं घ्या, काल्पनिक असं यांचं मत आहे. तर कुठलं तरी षडयंत्र असणारे Amit Shah सारखा माणूस, षडयंत्री माणूस जर अशा सेन्सिटिव्ह पद वातावरणामध्ये बाबासाहेबांना जाहीर विरोध करतोय संसदेत, तर काहीतरी मोठं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. मी विरोधकांना सावध करेल की यांच्या या षडयंत्रामध्ये तुम्ही भुलून जाऊ नका. Be careful. कोणतं मोठं काहीतरी येणार आहे ते बघा, मोठं काहीतरी प्रकरण येणार आहे. त्याच्याशिवाय Amit Shah, Narendra Modi सारखे लोक, आर एस एस सारखे लोक अशा गोष्टी करत नाहीत. विचार केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी अशा ते टुम सोडत नाहीत. त्यामुळे देशाने सुद्धा सावध राहायला पाहिजे आणि यांच्या षडयंत्राला व्यवस्थित सामोरं गेलं पाहिजे आणि यांना उघडं पाडलं पाहिजे, यांचं षडयंत्र थांबवलं पाहिजे. जय हिंद, जय संविधान, जय भीम मित्रमैत्रिणींनो.